दिनांक 16 मे रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हा अन्वेषण मोहीम राबवून देवळाली प्रवरा, तालुका राहुरी येथे हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रावर छापा टाकून अवैध हातभट्टी निर्मिती ठिकाणी नष्ट केल्याची माहिती निरीक्षक अनुपकुमार देशमाने यांनी दिली आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 4 गुन्हे नोंद करण्यात आले असून 204 लिटर हातभट्टी गावठी दारू आणि 9120 लिटर रसायन नष्ट करण्यात आलं. सदर मुद्देमालाची एकूण किंमत रुपये 4,08,550 इतकी आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 8 आरोपींच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 नुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार अनुपकुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर, SK Sahasrabuddhe, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क संगमनेर विभाग, GN Naikodi, दुय्यम निरीक्षक, निलेश पी पालवे, दुय्यम निरीक्षक भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर, दुय्यम निरीक्षक CS Raskar, KT Dhaware, RB Gaikwad, YB Patil, PS Patil, SS Pawar, Kumari PS Dekhane, SR Wagh, SD Sathe, AK Shaikh, जवान सर्वश्री TR Shaikh, SG Gunjal, AL Mengal, AS Lavande, AK Sayyad, CB Patole आणि महिला जवान SR Phatangare, Varsha Jadhav, SR Varat तसेच जवान SV Bitke, SM Kasole यांनी केली आहे. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती, वाहतूक आणि विक्री ठिकाणं तसेच अवैध ढाबे यावर सातत्यानं कारवाई केली जाणार असल्याची माहिती यावेळी राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूरचे निरीक्षक अनुपकुमार देशमाने यांनी दिली आहे.
लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता 2024च्या अनुषंगाने माननीय विभागीय उपायुक्त श्रीमान सागर धोमकर साहेब, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर श्रीमान प्रमोद सोनवणे साहेब, उपाधीक्षक अहमदनगर श्रीमान प्रवीणकुमार तेली साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर तसेच निरीक्षक श्रीरामपूर, निरीक्षक संगमनेर, निरीक्षक कोपरगाव यांच्या स्टाफसह देवळाली प्रवरा येथे सामुदायिक छापे टाकून एकूण 4 गुन्ह्यामध्ये 8 आरोपींना अटक करून एकूण 4,08,550चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व त्यांच्यावरती प्रोहिबिशन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि अशा कारवाई ह्या सातत्याने चालू राहतील.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.